चला तर मग मी आज तुमच्यासोबत मी तूप कशा पद्धतीने तयार करते याची रेसिपी शेअर करणार आहे. तर ज्या आपण साय साठवून ठेवलेली असते ती पूर्णपणे मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याचं लोणी तयार होतं, त्याच्यातून निघणारं पाणी आपल्याला ओतून टाकायचं आणि त्यानंतर अशी जे लोणी तयार होतं ते एका भांड्यामध्ये घेऊन छान असं धुवून घ्यायचं. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं की त्याचा पाण्याचा कलरसुद्धा बदलून येतो. तर हे बघा की दोन तीन वेळा धुतल्यानंतर पाणी थोड्याफार प्रमाणात स्वच्छ येतं. त्यानंतर एवढं सारं आपण लोणी काढून घेतलं आहे. त्यानंतर एका एक पातेलं गरम व्हायला ठेवायचं आणि त्याच्यामध्ये हे लोणी टाकून वितळून घ्यायचं आहे आपल्याला. तर लग्नाच्या आधी मी साय खायची साखर टाकून आणि आत्ता लग्न झाल्यानंतर साय साठवून साठवून तूप कधी काढेन याची वाट बघत असते मी. तर तुम्ही कशा पद्धतीने तूप काढता हे कमेंट करून नक्की सांगा आणि मी का माझी तूप काढण्याची जर पद्धत तुम्हाला आवडली असेल तर तेही कमेंट करून नक्की सांगा. तर आपल्याला गॅसवरती थोडं कमी फ्लेमवरती छान असं तूप शिजवून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्या थोडंफार प्रमाणात तूप शिजलं की असं ढवळत ढवळत राहायचं सतत सतत आणि ढवळून झाल्यानंतर आपलं त्याच्यामध्ये जर खाऊचं पान असेल तर आपण ते टाकू शकतो. तर हे मी पान स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि त्याच्यानंतर ते आपल्याला पुसून घेऊन उकळलेल्या तुपामध्ये टाकून घ्यायचं आहे, जेणेकरून तूप अजून छान होतं आणि सुंदर असा वास येतो तुपाला. तर तूप हे मी नेहमीच काढत असते, मला खूप जास्त आवडतं तूप आणि तूप भात किंवा परीला पण तूप भात खायला खूप जास्त आवडतो. तर इथे मी तूप काढून घेतलं आहे, बनव बनवायला लागले आणि त्याच्यामध्ये दोन खाऊची पानं टाकून घेणार आहे आणि ते पण छान असं उकळून घ्यायचं आहे आपल्याला. तर तुम्हाला मी केलेली तुपाचा व्हिडिओची रेसिपी आवडली का कमेंट करून नक्की सांगा. तर इथे तूप आपलं छान असं शिजलेलं आहे, बघा खूप छान दिसतंय ना. तर तुम्हीसुद्धा नक्की अशा पद्धतीने ट्राय करून बघा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत माझे आधीचे व्हिडिओ बघितला नसाल तर तेही नक्की बघून घ्या. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर इथे बघा छान असं तूप दुसऱ्या दिवशी मी एका भांड्यामध्ये गाळून ठे भरून ठेवलं तर छान असं जाडसर तूप तयार झालेलं आहे. कसा वाटला व्हिडिओ? Thanks for watching. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.